थोडं लक्षपूर्वक ऐका, तुम्हाला कळेल, फार सुंदर आहे. उचित मागणी काय? महाभारताचं ज्या दिवशी युद्ध ठरलं त्या दिवशी श्रीकृष्ण परमात्म्याकडे अर्जुन आणि दुर्योधन दोघंही भेटायला गेले होते, मदत मागायला गेले होते. ऐका बरं का, हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. कोण होतं दुर्योधन, कोण होता अर्जुन, सांगतो ऐका. महाभारतामध्ये काशीप्रसाद जयस्वाल नावाची एक व्यक्ती सांगून गेली की भ्रुवक्षत्र नावाचा एक राजा आहे आणि त्या भ्रुवक्षत्र नावाच्या राजाला एक पोरगा झाला, त्या पोराचं नाव आहे हस्ती. त्या हस्ती नावाच्या पोरानं जे गाव निर्माण केलं त्या गावाचं नाव हस्तिनापूर. त्या गावाचं पहिलं नाव हस्तिनापूर, दुसरं नाव इंद्रप्रस्थ नगर, तिसरं नाव योगिनिकपुरा, चौथं नाव सिरी, पाचवं नाव किलासिरी, सहावं नाव लालकोट, सातवं नाव जहापना, आठवं नाव तुगलकाबाद, नववं नाव मुबारकबाद, दहावं नाव फिरोजाबाद, अकरावं नाव अकबराबाद, बारावं नाव देहली, तेरावं नाव चिराग देहली, चौदावं नाव दिल्ली आणि एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे एकतीसला इंग्रज अधिकारी व्हाईसरॉय यानं तिचं नाव ठेवलं नवी दिल्ली. त्या दिल्लीची नावं बदलली साहेब, वैभव नाही बदललं. लोकसभेचे स्पीकर ओम बिर्ला जिथं बसतात ना, त्याच्या पाठीमागे एक श्लोक लिहिलेला आहे, धर्मचक्र परिवर्तनाय. दिल्लीचं तख्त हे धर्माधिष्ठानाची वाट पाहत राहतं. मग तो भ्रुवक्षत्र नावाचा राजा, त्या भ्रुवक्षत्र नावाच्या राजाला पुढे एक पोरगा झाला, त्या पोराचं नाव आहे हस्ती. हस्तीला पुढे एक पोरगा झाला, त्याचं नाव आहे नहुष. नहुषचा पोरगा ययाती, ययातीचा पुरु, पुरूचा कृकन्यम, कृकन्यमचा मतिनार, मतिनारचा सेविनार, सेविनारचा दिविरथ, दिविरथचा आदिरथ, आदिरथचा नवरथ, नवरथचा तपलिचा, तपलिचाचा वृक्ष, वृक्षाचा संवरण, संवरणला पुढे एक मुलगा झाला, त्याचं नाव होतं कुरु, म्हणून त्या घराण्याला नाव ठेवलं कुरुवंश. त्यांच्याच कुलामध्ये पुढे एक मुलगा झाला ज्याचं नाव आहे प्रतीप. त्याला तीन मुलं, देवापी, बाल्लिक, शांतनू. देवापी संन्यासी झाला, बाल्लिक महाभारत युद्धामध्ये मेला आणि शांतनू हस्तिनापुराचा राजा झाला. त्या शांतनूला गंगा नदीपासून झालेला आणि वाचलेला एक मुलगा, त्याचं नाव आहे देवव्रत. त्यानं भीष्म प्रतिज्ञा केली म्हणून त्याचं नाव पडलं भीष्माचार्य. त्याची दुसरी बायको सत्यवती, तिला दोन मुलं, एकाचं नाव विचित्रवीर आणि दुसऱ्याचं चित्रांगद. त्यांच्याच कुलामध्ये पुढे दोन मुलं झाली, एकाचं नाव पंडू आणि दुसऱ्याचं धृतराष्ट्र. तो पंडू नावाचा राजा, त्या पंडू नावाच्या राजाला पृथा नावाची एक बायको आहे. महिला मंडळ, आपण सगळेजण तिला कुंती म्हणतो, पण तिचं पहिलं नाव पृथा आहे. तिला विवाह कालापूर्वी एक मुलगा झाला ज्याचं नाव आहे वसुसेन. आपण सगळेजण त्याला कर्ण असं म्हणतो. आणि विवाह कालाच्या नंतर तिला तीन मुलं झाली, धर्मराज युधिष्ठिर, भीम आणि अर्जुन. तिची सवत मद्र देशातील एका राजाची मुलगी, तिचं नाव आहे माद्री. तिला दोन मुलं, एकाचं नाव नकुल आणि दुसऱ्याचं सहदेव. इकडे धृतराष्ट्र नावाचा राजा, त्या धृतराष्ट्र नावाच्या राजाला एक बायको आहे जिचं नाव आहे गांधारी. महिला मंडळ, गांधारीला कधीच नावं ठेवायची नाही हा, अजिबात गांधारीला. कारण का माहितीये, गांधारी सारखी महान पतिव्रता जगाच्या पाठीवर आपल्याला पाहायला मिळणार नाही. त्या गांधारीचं माहेर आहे गांधार. त्या काळातलं गांधार म्हणजे अलीकडचं कंधार, अलीकडचं कंधार म्हणजे आत्ताचं कंधार, आणि आत्ताचं कंधार म्हणजे अफगाणिस्तानची राजधानी.
अफगाणिस्तान सुद्धा आत्ता आहे. एकोणीसशे एकोणतीसला उपस्थान, नंतर उपगस्थान, नंतर अफगाणिस्तान. एकोणीसशे पंच्याऐंशी सार्क परिषदेची स्थापना आणि दोन हजार दोन सार्क परिषदेचा आठवा देश म्हणून अफगाणिस्तान भारताच्या पंक्तीला बसला. माझा मुद्दा एवढा लांब नाही, माझा मुद्दा एवढाच आहे, त्या कुंतीला शंभर पुत्र झाले. काय म्हणता हो तुम्ही त्यांना? अरे कुंतीला पाच पुत्र झाले, काय म्हणता तुम्ही त्यांना? हा मग तुम्ही सांगा ना, शंभर नाही हो महाराज, पाच झाले म्हणा ना. आणि त्या गांधारीला शंभर पुत्र झाले, काय म्हणता तुम्ही त्यांना? कौरव. कौरवांचा सरसेनापती कोण होता? दुर्योधन. आणि पांडवांचा सरसेनापती कोण होता? अर्जुन. अर्जुन आणि दुर्योधन महाभारताचं युद्ध ठरल्यावर श्रीकृष्ण परमात्म्याकडे मदत मागायला गेले. देव असा झोपलेला होता. दुर्योधन अगोदर गेला, दुर्योधन देवाच्या डोक्यापाशी बसला. अर्जुन नंतर गेला, अर्जुन देवाच्या पायापाशी बसला. देव झोपेतून उठला. झोपेतून उठल्यावर समोर, तुमच्याकडे झोपेतून उठल्यावर पायापसला माणूस अगोदर दिसतो का डोक्यापसला हो? पायापसला. देव झोपेतून उठला, समोर अर्जुन दिसला. अर्जुना कधी आलास म्हणून देवानं विचारलं. अर्जुन म्हणला देवा आत्ता चालू. पण डोक्यापाशी बसलेला दुर्योधनाला राग आला. दुर्योधन म्हणला, ए देवा, त्याच्या अगोदर मी आलोय, मला विचार ना कधी आलास. देव म्हणले, अरे जरी तू आधी आलास तरी डोक्यावर बसलास. डोक्यावर बसणाऱ्या माणसाला माझ्यापाशी किंमत नाही. म्हणून मी नेहमी कीर्तनात सांगत असतो, नोकरानं मालकाच्या कधी डोक्यावर बसायचं नसतं, विद्यार्थ्यानं गुरुजींच्या कधी डोक्यावर बसायचं नसतं, भक्तानं देवाच्या कधी डोक्यावर बसायचं नसतं, आणि बायकोनं ते तुम्हीच म्हणा, मी म्हणणार नाही. मला सांगा, त्या दोघाला देवानं समोर बसवलं, कशासाठी आलात? तो म्हण ते दोघं म्हणले महाभारताचं युद्ध ठरलंय. देव म्हणला मला माहिती आहे, मग देवा तुझ्याकडे मदत मागायला आलो. किती सुंदर आहे, थोडं लक्ष देऊन ऐका. देवानं दोघांनाही सांगितलं मी तुम्हाला मदत करेल, पण एका बाजूनं माझं छप्पन्न कोटी यादव सैन्य लढल आणि एका बाजूनं मी एकटा लढल. ज्या बाजूनं मी लढल त्या बाजूनं हातामध्ये शस्त्र घेणार नाही, अस्त्र उचलणार नाही, चार चांगल्या गोष्टी सांगल. बोल दुर्योधना काय पाहिजे तुला? दुर्योधन म्हणला देवा तू नको मला, तिथं काय गुलाबजांबूची पंगत नाही देवा, तू नको मला, तुझं छप्पन्न कोटी यादव सैन्य देऊन टाक मला. छप्पन्न कोटी यादव सैन्य दुर्योधनाला देऊन टाकलं देवानं. हातामध्ये पान आणि सुपारीचा विडा दुर्योधनानं घेतला आणि दुर्योधन राजदंडाच्या पायऱ्या उतरत उतरत मोठ्या मोठ्यानं हसायला लागला. आता मी जिंकणार, माझा विजय होणार, आता मी जिंकणार, हस्तिनापुराच्या गादीचा मी मालक होणार. म्हणून तो पाय राजदंडाच्या पायऱ्या उतरत होता. पण तेवढ्यात देवाची नजर अर्जुनाकडे गेली. अर्जुना तुला काय पाहिजे रे? अर्जुन म्हणला देवा मला काही नको, मला फक्त तू पाहिजे. आता ऐका, देव अर्जुनाकडे पाहून हसला. अर्जुन म्हणला का रे देवा, का माझ्याकडे पाहून हसला? त्यावेळेस देवानं सांगितलं, अर्जुन हार तो तेरी पक्की है, तू सदा रहेगा उदास. अर्जुन हार तो तेरी पक्की है, तू सदा रहेगा उदास. माखन तो दुर्योधन ले गया, तेरे पास बचा खाली छास. पण तो अर्जुन होता, तो म्हणला भगवान जीत तो मेरी ही होगी, भगवान जीत तो मेरी ही होगी, दास रहता है कभी उदास.
तो म्हणला, भगवान जीत तो मेरी ही होगी, दास रहता है कभी उदास? अरे माखन से क्या लेना मुझे, माखन चोर है मेरे पास. जगाचा मालक याला म्हणायचं उचित मागणी. ती उचित मागणी तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात.
हेची दान देगा देवा.